गावातील समस्या आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यानं प्रशासनाला सरळ भाषा समजत नसल्याचं सांगत प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख शेतकरी पुत्र प्रमोद पाटील यांचं नंदुरबार पंचायत समितीसमोर एका लाकडी बांबूवर उलटं लटकत अनोखे आंदोलन. नंदुरबार तालुक्यातील सैताने गावातील प्रमोद पाटील हे शेतकरी पुत्र असून प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख आहेत. त्यांनी प्रशासनाला वेळोवेळी शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात व गावातील समस्यासंदर्भात निवेदनं दिली, परंतु प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळे दिनांक 1 जुलै 2025 रोजी नंदुरबार जिल्ह्याच्या वर्धापन दिनी आज नंदुरबार पंचायत समितीसमोर दुपारी 1च्या सुमारास एका लाकडी बांबूवर उलट लटकत प्रमोद पाटील यांनी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. त्यांनी निवेदनात नमूद केले आहे की प्रशासनाला सरळ भाषा समजत नसल्याने हे उलट लटकून आंदोलन करीत आहेत. वेळोवेळी प्रशासनाला शेतकऱ्यांच्या समस्यांसंदर्भात निवेदनं दिली आहेत, गावातील समस्यांसंदर्भात निवेदन दिले आहेत, परंतु दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे आंदोलन करीत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना, खानदेश क्रांती संघटना यांचा देखील पाठिंबा मिळाला आहे.
खऱ्या अर्थानं रोहरो अंतर्गत ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा यासाठी सरकारने लाखो करोड रुपये उधळले, परंतु त्या ठिकाणी माझा शेतकरी मायबापाला रोजगार मिळाला नाही. पोकलेनच्या साह्याने, जीसीपीच्या साह्याने आणि सत्ता आणि पैसा याच्या आधारे कॉन्ट्रॅक्टर वृत्तीला श्रीमंत बनवण्याचं काम या गट विकास अधिकारी महोदयांनी केलेलं आहे आणि ठेकेदाराचं माहेरघर पंचायत समिती झालेलं आहे. या आझाद देशामध्ये शेतकरी संघटित नसल्यामुळे शेतकरी आझाद देशाच्या गुलामाने वागणूक दिली जाते. म्हणून या महोदयाला सांगतोय, या गट विकास अधिकारी महोदयाचे धोरणे शेतकऱ्यासाठी राबवण्याचे उलटे करून टाकलेत, म्हणून आज या शेतकऱ्यावरती आज ही वेळ आलेली आहे. परंतु हे पत्र महोदय, हे नकली पत्र मी तुमच्या समोर तयार करतोय. आम्हाला तुमच्या अशा पत्राची गरज नाही साहेब. शेतकऱ्याला इतका वेळ समजू नका साहेब. शेतकऱ्याची दयामया करा साहेब. शेतकऱ्याचं कोणी या महाराष्ट्रामध्ये, या कृषी प्रधान देशामध्ये कोणी वाली आहे का नाही साहेब? असा प्रश्न शेतकरी म्हणून निर्माण झालेला आहे साहेब. आझाद देशावाने कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून गुलामाने मागणूक मिळते भाऊ, गुलामाने मागणूक मिळते. ज्या महोदयाला शासनाने माझ्या गावातल्या पाणी पुरवठा योजनेसाठी अंडरलाईन निकृष्ट पद्धतीचे असल्यामुळे आमच्या गावाचे ग्रामस्थ लोक इतकं निकृष्ट पद्धतीचं पाणी अंडरलाईनच्या माध्यमातून मेन पाईपलाईनला जातं आणि ते पाईपलाईन सगळे लोक पेतात हे दूषित पाणी. म्हणून या महोदयांसाठी मी हे गिफ्ट आणलेलं आहे भाऊ. परंतु या महोदयांनी हे गिफ्ट स्वीकारण्यास देखील नकार दिलेला आहे, कारण कायदा सुव्यवस्था कलम कसाई झालेली आहे. शेतकऱ्याला न्याय व्यवस्था कधी मिळेल असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून ते निवेदन पण स्वीकारावं आणि हे गिफ्ट पण स्वीकारावं.
ठीक आहे.